आज 11 वाजतापासून तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण चालू केलेलं आहे. मागील वर्षी 2024मध्ये नवरात्रात शेकडो एकर ऊस काळा हिरवा जमीनदोस्त झाला. मोठ्या प्रमाणावर लोकप्रतिनिधींनी भेटी दिल्या, सर्वे झाले, परंतु एक वर्षाचा कालावधी उलटून शेतकऱ्यांना त्याची नुकसान भरपाईचा एक रुपयासुद्धा आजपर्यंत मिळालेला नाही. मे जूनमध्ये हवा वादळामुळे किडी पडल्या, त्याचेसुद्धा सर्वे झाले, पण त्याचीसुद्धा नुकसान भरपाई एक रुपया आजपर्यंत शासनाकडून त्या शेतकऱ्याला मिळालेली नाही. आज बरसातमध्ये अतिवृष्टी, जास्त पाऊस झाल्यामुळे 90% जमिनीवर सोयाबीन पिकाची पेरणी झालेली आहे. पहिले हुमणे नावाच्या अळ्यांनी त्या पिकावर अटॅक झाला आणि आता येलो मोझॅक नावाचा एक रोग येऊन पूर्णतः सोयाबीन पिवळे झाले. म्हणजे 1-2 क्विंटलसुद्धा शेतकऱ्याच्या पदरात पडेल की नाही अशी शंका आहे. आज सोयाबीन हिरवं होतं, दुसऱ्या दिवशी शेतात शेतकरी पाहायला गेला की त्याचा रंग पूर्ण पिवळा झाला. चौथ्या दिवशी त्याची पानगळ सुरू झाली. याने वलेच हिरवे सोयाबीन एका दिवशी त्या रोगामुळे पिवळे झाले, वाहिले. त्याच्यामुळे अतिशय बारीक जिऱ्यासारख्या सोयाबीनची अवस्था झाली. 50 किलो क्विंटल, 2 क्विंटल एवढंसुद्धा उत्पन्न होईल की नाही याची कोणतीही गॅरंटी त्या सोयाबीनसाठी उरलेली नाही. काही शेतकऱ्यांनी मका पेरलेला आहे. हवा वादळामुळे मके पडले, पडल्यामुळे त्या कणसांना कोंब आले, जाग्यावरच नवीन झाडं फुटले, त्याच्यामुळे त्याचंसुद्धा शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पूर्ण जमीनमध्ये जे काही पिकं आहे, सरासरी सर्वच पिकांची हानी झाली. त्यामुळे सरकारने कोणत्याही सर्वेच्या भानगडीत न पडता सरसकट शेतकऱ्यांना मदत करावी, आज ही काळाची गरज आहे. मागच्या वर्षी या महिन्यामध्ये तुरीचे भाव बाजारात 12,500 रुपये क्विंटल होते. आज त्याच तुरीला बाजारभाव 6,300 ते 400 रुपये आहे. म्हणजे प्रति क्विंटल 6,000 रुपये लॉस मागच्या वर्षीच्या तुलनेत आज तुरीचा शेतकऱ्यांचा झालेला आहे. केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं जे आयात निर्यात धोरण आहे, हे शेतकऱ्यांना तारक नसून हे मारणार आहे. आणि ज्या गोष्टी कारखान्यातून तयार होतात, शेतीला लागणारा रसायन खत मागच्या 1 तारखेपासून प्रति बॅग 300 रुपयाची वाढ झालेली आहे. आणि म्हणजे शेतकऱ्याला लागणारा बी बियाणं खताचे भाव वाढले जाऊन राहिले आणि शेतीतून जो माल तयार होऊन राहिला त्याचे भाव उद्ध्वस्त झाले. त्याच्यामुळे हा शेतकरी देशोधडीला लागला. शासनाने याच्याप्रती चांगली सद्भावना ठेवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत त्यांच्या खात्यात जमा करावी या मागणीसाठी आज शेतकऱ्यांच्या प्रती एक शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांच्या मागणीनुसार हे उपोषण सुरू केलेलं आहे. आज सकाळपासून 400 ते 500 शेतकऱ्यांनी, सर्व लोकप्रतिनिधींनी, सर्व संघटनांनी इथं येऊन उपोषणाला भेटी दिल्या आणि पाठिंबा दिला. त्याच्यामुळे सर्वांचे आम्ही आभार मानतो.